नुकतेच राष्ट्रसेविका समितीच्या वतीने नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पथसंचलन सिन्नर शहरातील मुख्य मार्गावर संपन्न झाले. या संचलनात चार तालुक्यातील सेविकांसह जिल्हा पदाधिकारी व दोनशे चौदा सेविकांच्या सहभागातून महिला घोष पथकाच्या तालावर शिस्तबद्ध चालणाऱ्या या संपूर्ण गणवेशातील सेविकांच्या पथकाने संपूर्ण सिन्नर शहराचे लक्ष वेधून घेतले. शनिवार दिनांक आठ ऑक्टोबर रोजी दुपारी राष्ट्रसेविका समितीच्या वतीने नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पथसंचलन सिन्नर शहरातील मुख्य मार्गावर संपन्न झाले. महिला घोष पथकाच्या बँडच्या तालावर शिस्तबद्ध चालणाऱ्या संपूर्ण गणवेशातील सेविकांच्या पथकाने संपूर्ण सिन्नर शहरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. संचलनाच्या स्वागतासाठी सिन्नरच्या महिलांनी ठिकठिकाणी रांगोळ्या काढल्या होत्या. भगवा ध्वज व संचलनावर पुष्पवृष्टी करण्यात येत होती. जागोजागी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात येत होती. शहरातील चांडक कन्या विद्यालयापासून ध्वजपूजन व औक्षण झाल्यावर संचलनास सुरुवात करण्यात आली. संचलन वावीवेस जैन मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गणेशपेठ, शिंपी गल्ली, लाल चौक, महालक्ष्मी रोड, जुनी नगरपालिका, पोस्ट कार्यालय मार्गे पुन्हा चांडक कन्या विद्यालयात नेऊन संचलनाची सांगता करण्यात आली. या संचलनात चार तालुक्यातील सेविकांसह जिल्हा पदाधिकारी व सुमारे दोनशे चौदा सेविकांचा सहभाग होता. यावेळी विभाग कार्यवाहिका डॉक्टर शुभांगी कुलकर्णी यांनी आपले मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. SCN News साठी रोहन भावसार.
नमस्कार. राष्ट्रसेविका समितीचं जे ग्रामीण जिल्हा आहे नाशिक, त्याच्या वतीने विजयादशमीच्या निमित्ताने आज इथे पथसंचलन झालं. हे पथसंचलन विजयादशमी हा राष्ट्रसेविका समितीचा स्थापना दिवस आहे. या स्थापना दिवसाचं औचित्य साधून आज पथसंचलन झालं. एकोणीसशे छत्तीस साली वंदनीय लक्ष्मीबाई तथा मावशी केळकर यांनी राष्ट्रसेविका समिती ह्या स्त्री संघटनेची स्थापना केली. तेव्हा लावलेलं छोटंसं रोप आज देशभरातच नाही तर देशाच्या बाहेर बावीस परदेशातल्या देशांमध्ये ह्याचं काम चालू आहे.
स्त्री ही राष्ट्राची आधारशक्ती आहे, हे आधाराचं सूत्र घेऊन ही संघटना काम करते. स्त्रीचं मन, मेंदू आणि मनगट बळकट करण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या त्या गोष्टी इथे महिलांसाठी केल्या जातात. त्यातलंच हे पथसंचलन हे एक आम्ही दरवर्षी करतो. दोन वर्षाच्या थोड्याशा गॅप नंतर हे इथे झालं. मागच्या वेळेस ते चांदवडला झालं होतं, आज इथे सिन्नरला झालं. राष्ट्रविचार, राष्ट्रगौरव, आमची भाषा, स्वधर्म ह्या सगळ्यांची जागरूकता निर्माण करण्यासाठी हे आम्ही करत असतो. स्त्री ही संस्कारक्षम पुढची पिढी घडवते. आपल्याला जर आपल्या भारत देशाला गौरवान्वित करायचं असेल, महासत्ता करायचं असेल, स्वामी विवेकानंदांनी, डॉक्टर ए पी जे कल अब्दुल कलामांनी ही स्वप्न पाहिली, ती सत्यात उतरवण्यासाठी स्त्री जास्त मोठ्या प्रमाणात क्षम आहे, सक्षम आहे, हा आमचा विश्वास आहे आणि त्याच्याच आधारे हे काम आम्ही करतो. म्हणूनच अगदी वयोगट छोटा म्हणजे बालगटापासून ते वय वर्ष पंच्याहत्तर एवढ्या सर्व वयोगटातल्या आज महिलांनी ह्याच्यात भाग घेतला होता. पायाची पाय, हाताशी हात जोडून एका ध्येयाप्रती चालण्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे हे पथसंचलन. चालणं तर आपण नेहमीच करतो, पण सम्यक चालणं, एकसाथ चालणं हे इथे अपेक्षित आहे. आणि आम्ही एकट्या नाही, आम्ही एवढ्या जणी एकमेकींच्या साथीने चालतो आहोत, हे आत्मविश्वास देणारं मोठं काम पथसंचलन करतं आणि म्हणूनच इथे आम्ही आज पथसंचलन केलं. सिन्नरच्या सर्व नागरिकांनी आमचं उत्तम स्वागत सगळीकडे केलं, रांगोळ्या काढल्या होत्या, ध्वजावर पुष्पवृष्टी केली, यामुळे उत्साह वाढला. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. नमस्कार.